कसे आहेत पोहे?
इथे ना.
कुठे येऊ? साखर टाकून. कुणाच दूध आहे सानूने? शिवायचं का? आणि सगळं आवरलं, नाश्ता वगैरे झाला, इथेच नाश्ता केला. The stone house म्हणून मार्केटच्या एकदम जवळ, हो मार्केटच्या एकदम जवळ हॉटेल होतं. खूप सुंदर सगळं सोय झाली आणि वाटलंही नाही एवढं छान असेल, पण मस्त अकोमोडेशन दिलं त्यांनी. सगळं आवरलं, 10 वाजले. चला आता चेकआउट करतोय आणि निघतोय. मस्त झाली ट्रिप. कालचा जो स्टे होता तो अनएक्सपेक्टेड होता, तोही झाला, पण छान झाला, मस्त वाटलं. चला सगळे बाहेर मस्त बसले, बॅगा बिगा सगळं चाललंय. चला आता मी पण निघते. Yes, don't underestimate the power of common man. <laughs> मी जायची खाली. मस्त मस्त. चला मस्त हे गार्डन होतं हॉटेलचं छान. आणि इकडे वरती जे होते ते कॉट, ते इकडे होते, ते रो हाऊस होते जिथे आम्ही राहत होतो इथून वर जाऊन. मग कसं होतं हॉटेल?
भारी होत.
मस्त होतं. निकिता, टूर कशी झाली हो एकंदरीत?
हा.
एकंदरीत टूर कशी झाली, म्हणजे आपलं हे कशी झाली ट्रिप?
म्हणजे भारी झाली.
भारी झाली. भारी, मस्त, याच्यापेक्षा वेगळे शब्द आपल्याकडे डिक्शनरीतच नाहीत का? आ होय.
खरंच खूप छान झाले.
हा, थोडस वेगळं आलं. अश्विनीकडनं कशी झाली?
आता काय म्हणू?
ह्या दोन शब्द सोडून काय पण बोल. आ लय भारी झाली.
लय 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 भारी झाली.
म्हणजे एक लय जोडलं का फक्त तू एक्स्ट्राच, पण तेच शब्द. निकिताच आ ह्या दोन शब्द सोडून, भारी, मस्त सोडून.
मस्त. खूपच छान झाली.
अरे बापरे, त्यात पण दोनच शब्द. पण बरं, 5 वाक्य बोला ह्या ट्रिप बद्दल.
काय?
काय चांगले वाटले आणि काय नाही चांगलं वाटलं पूर्ण ट्रिप मध्ये, काही असं द्यायचं.
अरे, म्हणजे आवडलं तर सगळंच आवडलंय.
हा हा, 5 वाक्य. मला काय, माझं काय, 5 चांगले वाक्य. फॅमिली सोबत टाइम स्पेंड करायला भेटला.
जीजू काय म्हण? सगळ्यासोबत भारी वाटलं, इतक्या वेळ, इतक्या दिवस राहिलं.
3 झाले. हा,
हा, घोड्यावर बसायला मग भीती पण वाटली आणि मजा पण आली.
अरे वा. <laughs>
खरंच मला तर वाटलंच नव्हतं मी बसल म्हणून.
हा, अजून एक.
अजून काय?
एक.
आता कोणचा गाडीत जरा झालं कस तरी, त्याच्यामुळे नको वाटत होतं, पण इथं आल्यावर मजा आली.
होय. <laughs> 5 न आवडलेल्या गोष्टी ह्या ट्रिप मधल्या.
ते काही बी विचारलं चाललं.
ए थांब, चला आठव.
सांगितलं ना ताई, ना आवडलेल्या गाडीत आल्यावर ते नको वाटलं, घोड्यावर बसायची भीती वाटत होती ते.
हा ते बरं. हा पण ते आवडलं. हा ओके.
हा हा आता
हा आता तुझा नंबर. पटपट पटपट, काय व्हिडिओ खूप फास्ट चाललाय, पटपट.
सगळ्यांसोबत लई छान वाटलं, पण आरवली लई त्रास दिला.
हा काहीच त्रास दिला नाही. काय त्रास दिला का त्याने?
नाही दिला असं खरंच नाही दिला.
अजिबात नाही. पूर्ण तो गप्प बस, खोटं नाही बोलायचं.
फक्त काल थोडस चिडचिड झाली.
हा आणि कारण पूर्ण ट्रिप मध्ये तो माझ्याकडे असल्यासारखा आहे. जेवढ्या वेळेस आम्ही गाडीत कुठं जाऊ येऊ ना, तो माझ्या मांडीवर आहे. आणि तिथं फिरतो ना त्यावेळेस त्याला कुणीही घेते. हिला अजिबात त्रास झाला, खोटं नाही बोलायचं, लेकरावर बद्दल तर नाही बोलायचं. का ग असं? काल त्यानं थोडी चिडचिड केली का तर त्याला थोडं सर्दी ताप आली आणि त्याचे पण डोळे यायला लागले त्याच्यामुळं. हा पुढं वाक्य माघारी घे. आरवनी खूप एन्जॉय करून दिला, असं वाटलंही नाही की आरव एवढा शांत राहील. माझं हे वाक्य होतं आणि एवढा मस्त एन्जॉय करेल असं वाटलंही नव्हतं, पण आरवनी खरंच. हा पुढं
छान वाटलं मला पण घोड्यावर बसायला लई छान वाटलं. अजून काही झाले बाई माझ्या लक्षात नाही, विचारा.
तुझं सानू, चल आपण मध्येच उभा आहेत.
काय मग काय ते चला.
तुझं सानू इथं बसू.
मला पण भारी वाटलं सगळ्यांसोबत यायला.
हा हा अजून?
खरंच छान होती ट्रिप, लक्षात राहील आयुष्यभर.
हा हो. अजून एवढेच?
अजून काहीच.
ओके. माझं सांगू, मला ही ट्रिप खूप आवडली कारण सगळ्यांसोबत खूप दिवसांनी एवढा टाइम स्पेंड करायला भेटला. निकितासोबत स्पेशली, कारण तिच्यासोबत कधी राहण्यात आलं नव्हतं. निकिता कशी काय, तिच्या स्वभावाची थोडी आयडिया आली मला आणि संजयला. त्यानंतर <clears throat> आरवनी एवढा एन्जॉय केला, वाटलंही नाही तो इतका शांत राहील आणि एवढी मजा मस्ती करेल. आणि तो ना माझ्यासोबत इतका म्हणजे मिसळ आहे की ते ताई ताईच करतोय. तर मला ते इतकं भारी वाटलं ना, वाटलंही नव्हतं आयुष्यात कधी की आरव मला इतका चिटकेल. झोपेतून उठला की पहिलं ताई, झोपताना ताई, कशाला पण त्याला पहिलं आठवण येते ती माझी येते, मला ताई ताई म्हणतो. ते खूप आवडलं. <laughs> चला निघायचं? पट सांगायचं असंच. हा पटपट गाडी येईपर्यंत.
ही हॉटेल, ही हॉटेल, कालची पार्टी.
हा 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 भारी झाली काय? मस्त. आम्ही हॉटेलवरच त्यांच्याकडनं फिश बनवून मागितलं, चिकन बनवून मागितलं आणि ते आउटस्टँडिंग होतं की नाही. अजून आयुष्यभर लक्षात राहणारी गोष्ट ह्या ट्रिप मधली?
पाटीलची.
हा नाही?
तशी काही नाही झाली.
हा चालेल. तुमचं काय प्रतिक्रिया? 5 चांगल्या गोष्टी
एकदम मस्त शेवटची डे गेलेला आमचा. आम्ही परत गेलेलो, परत प्रतापगडावरून आम्ही परत महाबळेश्वरला आलो.
जो की ठर हा जे की
अस्मरणीय क्षण राहणार असा पाटील सोबत आम्ही एन्जॉय केला डे.
होय हो. काय घरीच. बर, मग निकिताला जास्त टाइम भेटला तुझ्यासोबत, ही एक गोष्ट तुम्ही दोघं सांगू शकत होतात होय ग, की घरी कधीच आम्हाला एवढा वेळ भेटत नाही, इथं आम्ही 5-6 दिवस नॉनस्टॉप एकमेकांसोबत. होय. हा, आणि काय म्हणतात ते हनीमून कपल होतं, त्यांना आम्ही आमच्यात धरलंच नव्हतं एक. होय बर. आणि रात्री ना आम्ही खूप सुंदर जेवण वगैरे केलं, त्यानंतर आमची पार्टी चालली. मग एकमेकांना काही पण प्रश्न विचारायचे हे ते कालच्या व्हिडिओमध्ये मी थोडंफार लावेल, सगळे काही प्रश्न टाकणार नाही कारण काही प्रश्न खूपच पर्सनल होते. आणि आजूबाईने अँकरिंग केलं, thank you so much. कारण ना माझा घसा बसला होता, मला खोकला येत होता, मला बोलता जास्त येत नव्हतं, आजूबाईने ते सगळं माझ्यासाठी केलं, thank you.
लय मोठा व्हिडिओ झाला.
लय मोठा झालाय, आपण एवढा नाही टाकायचं कारण त्यातले भरपूर प्रश्न जरासे पर्सनल आहेत, ते नको टाकायला.
इकडे घ्या, या फोटो घ्या इकडे, चला या पाटील या.
चला
काही पण का
होय.
पटापट. हा काय नाही, पटापट
बाबा काय सांगता येणार मला.
नाही, काय काय सांगा तर पटापट. आजूला काल रात्रीची आपली धिंगाणा मस्तीची पार्टी खूप आवडली.
अजून
पप्पूला निकितासोबत 6 दिवस वेळ घालवता आला नॉनस्टॉप, कारण घरी त्याला एवढं भेटत नाही.
अजून
काम हे ते. ओके. अश्विनीला वाटलं पोरानं त्रास दिला, तो जो की दिला का नाही दिला तुम्ही सांगा आता. अजिबात दिला नाही. संजय म्हणायचे कशाला घ्यायचं का त्या पोराला, शेंबड हागरं उलटी करीन, सुसू करन, पोट्टे करीन.
चला
असं काय झालं नाही ना.
चला चला,
लेकरू खूप मी म्हणलं नव्हतं शिवायसारखंच क्लीन आहे.
लयच फक्त हिरवा शेंबूड काढत.
नाही हो, काल झालं हो लेकराला त्रास.
स्टोनविल हाऊस तो मग ना स्टोनविल हाऊसला आलता ना ते.
हा, Stone Villa House, your home away from home, खूप मस्त आहे. जर तुम्ही इथे येणार असाल तर मार्केटच्या जवळ आहे, नक्की सर्च करा आणि इथे या. स्टे एकदम मस्त, जेवण वगैरे एकदम छान ते बनवून देतात, आपण सांगू तसं. आम्ही तर त्यांना फिश बाहेरून आणून बनवायला दिले, त्यांनी खूप सुंदर फिश बनवले होते आणि सगळं ओव्हरऑल छान. आम्हाला आधीच हे जर भेटलं असतं ना, खूप मजा मस्ती आणि अजून छान झालं असतं, पण ठीक आहे, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. कालचे आमचं म्हणजे काय योग नव्हता इथं राहण्याचा जो आला आणि मग छानच झालं सगळं. चला आता जाऊया घरी.
चला महाबळेश्वरमधनं निघलो आणि ना आम्हाला आजूला सोडायचं आहे सातारमध्ये, कारण तो इकडून इकडे पुण्याला जाणार आहे. त्याला खूप म्हटलं चल घरी 1-2 दिवस राहा नंतर जा, पण नको बोलला. आता ऑलरेडी 4-5 दिवस गेले, तर मग आता त्याला सोडायसाठी आम्ही थोडा वेळ थांबलो आहेत आणि आता एक एक जण ट्रिपमधून ओघळायला लागले. तर चला मग खूप एन्जॉय केलं, खूप मजा आली आणि तुम्ही सगळ्यांनी ह्या व्हिडिओजला खूप भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल धन्यवाद.
Take care, bye bye.
bye.
Bye. Happy journey. पोहोचल्या फोन मेसेज
एक एक घंटा
बोल नाही सकते पोहोचला नाही का? हो, बाय बाय. चल, सेकंड बर्थडेला आलतो भारत मूवी थिएटरमध्ये.
तेव्हा मी टनेलवर काम करत होतो अगं.
थिएटरमध्ये कोणीच नव्हतं, आपणच तिघं की नाही सुरुवातीला. हो ग शुभू, सातारला आलेली ना बच्चा तू?
वरच राहायचं होतं, वरच राहायचं होतं, वर राहायचं होतं.
दमन ना.
मी नाही काय केलं. आम्ही आले साताऱ्यात आणि इथले कंदे पेढे न्यायचे नाही तर काय करायचं. साताऱ्यातले कंदे पेढे राजपुरोहित मधले त्यांना सगळ्यांना माहिती असेल. राजपुरोहितच सगळ्यात छान का माहिती नाही मला, पण संजय इथे राहिलेले तर ते पुरोहित राजपुरोहित मधलेच पेढे त्यांना आवडतात. तर तिथेच आले.
कंदी पेढा.
ओ बर, ते काय मस्का चस्का छान वाटलं. लसण शेव आणि पेढे.
सातारा पुणे इथनं निघले की डायरेक्ट पुण्यातच स्टॉप पाहिला.
आजूला सोडलं आम्ही साताऱ्यात आणि आता आलो मी शिखर शिंगणापूरला, कारण इथून जवळूनच जात होतो रस्त्यावरनं. मग म्हटलं चला आलोच आहे तर जाऊया. मला आठवतही नाही आम्ही कधी इथं आलोय. मला वाटतं लास्ट टाइम आमच्या लग्नानंतर आले होते, त्याच्यावर आजच आली आहे. ज्या भागात नेहमी नेहमी जाणं होत नाही, गेलं की मग तिकडचे जेवढे देव किंवा काय स्पॉट आहेत बघण्यासारखे हे ते सगळं बघावंसच वाटतं. चला शिखर शिंगणापूर करून मग जाऊया घरी. आणि घरी जाता जाता अजून आम्हाला एका ठिकाणी जायचंय, तर तिकडे जाऊया. ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं. हा संजय? हा हा.
मंदिराच्या कलर कामासाठी, बांधकामासाठी, अन्नदानासाठी आपली देणगी देवस्थान देणगी कामगार द्या. कामासाठी, बांधकामासाठी, अन्नदानासाठी सगळं आपलं देवस्थान देणगी देवस्थान देणगी कामगार द्या.
लिंबू.
कुठे आलं?
वेस्ट स्ट्रीट छान आहे हॉटेल.
Veg street Akluj.
का भीमा नदी आहे बच्चा, भीमा नदी. हा, ठीक आहे, इथं थांब. ती डावी साईड आहे मंदिराची, तिथं निरा येते आणि इकडनं भीमा येते ना, इथं संगम निरा आपल्याला फलटणला दिसलेली, जिनं शिखर शिंगणापूरची रांग यातनं डिवाइड केलेली.
ते नरसिंगपूर मंदिर नाही का ते?
साने कळलं का?
जायचं घरी, जायचं. चला आता घरी चाललो आपण. बाळ चल ना माझ्याकडं.
ते पाहायला जाऊया.
का बोल चाललो. आणि आज आरो माझ्याकडे एकदा पण आला नाही. चला आम्ही चाललोय घरी, जाता जाता टेंभुर्णीत चाललोय, तर दोन्हीकडे पण जायचंय.
त्याला बघितलं.
आणि जाताना जास्त काय शूट केलं नाही, कारण सगळे असे मूड ऑफ झालेत, सगळे सायलेंट झालेत. आरोचं दुखतंय.